सहा क्रमांकाची एक सूचना आहे एकनाथराव खडसे आणि अंबादास दानवे खर तर साभेत जे विषय होतात ते परिषदेत तसच्या तसे, तसे, तसे आपण घेत नाही पण तरी तुमच्या एक सामाजिक जबाबदारी म्हणून तुम्ही जो विषय दिलेला आहे त्याच्यावरती काय सरकारची भूमिका आहे ते स्पष्ट होईल पण आपण त्याच सारांशाने मांडावं आणि वादविवादाचं स्वरूप त्याला न येता झालं तरी असं चांगलं महाराष्ट्र विधान परिषद टू एटी च्या अंतर्गत मी काही विषय आपल्यासमोर मांडला होता मुंबई येथे एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी दाऊद इब्राहिम याच्या नातेवाईकांना सन दोन हजार सतरा मध्ये नाशिक येथे झालेल्या लग्न समारंभात राज्यातील तत्कालीन पालकमंत्री व सध्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्यासह एक राजकीय पक्षाचे काही आमदार पदाधिकारी हजर असणे त्याप्रमाणे एका पक्षाच्या बऱ्याचशा नगरसेवकांची उपस्थिती लावणे तसे गिरीश महाजन यांच्यावर देशद्रोही दाऊद अबरा हस्तक सलीम कुत्ता याच्याशी संबंध असल्यामुळे या, या प्रकरणाची एसआयटी माध्यमात चौकशी करण्यात यावी लोकप्रतिनिधी केलेले असले गिरीश गंभीर आरोप असल्यामुळे विरुद्ध त्वरित कार्यवाही करावी असे मी आपल्याकडे अध्यक्ष महोदय माझ्या समोर हा फोटो आहे तुम्ही खाली खाली हे hey, पण टू एटी नाईन मध्ये काही नाव नव्हतं कुठल्या मंत्र्यांचं त्यांनी एकूण जनहितासाठी दिलेले तुम्ही नाव घेण्यापेक्षा तुम्ही उल्लेख करा फोटो वगैरे दाखवा सर तुम्ही शासकीय प्रतिनिधी शांत बसा त्यांना पूर्ण करू द्या त्यांचा पूर्ण होऊ द्या ना खर्च था देशद्रोही का तुम्ही का आधी ओरडद्रोहांच्या संबंध आहे देशद्रोह्यांचे संबंध असल्यामुळे मी म्हणत नाही असा आरोप आहे त्यांनी घेतलं नाही गिरीश महाजनाचं बोला एका मंत्र्या त्यांनी नाव घेतलं नाही म्हणून बोलायचं मला सुधाकर बडगुजरांचं नाव घेता आलं गिरीश महाजनांचं नाव घेताना का मिरच्या लागल्या तुम्ही कोण तुम्ही कोणाचीच नाव घेऊ नका ना अध्यक्ष महोदय या ठिकाणी दोन हजार सतरा मध्ये जागतिक जोया झाला हा विवाह सोहळा ठक्कर डोम मध्ये विवाह झाला या लग्नामध्ये पालकमंत्री आणि अन्य आमदार त्या ठिकाणी उपस्थित होते त्याबरोबरीला एसीपी राजू भुजबळ सोमनाथ तांबे मधुकर कड वीस ते पंचवीस पोलीस अधिकारी व अनेक भाजपचे नगरसेवक हजर होते सदर प्रकरणात आरोप झाल्यानंतर मीडियावर ते आल्यावर तात्पुरत्या चौकशीसाठी सदर प्रकरण उजेडात येऊ नये म्हणून चौकशीला बगल देण्यासाठी शेरे खति इसामुन खतीब याच्या नावाने रातोरात नवीन लग्न पत्रिका तयार केली आमंत्रणामुळे लग्नाला गेलो होतो अशी बाजू मांडली अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे की खाली माननीय मंत्री महोदयांनी मुख्यमंत्री महोदयांनी गंभीर दखल घेतली ठीक आहे आपण या ठिकाणी माझी विनंती आहे की याची टी चौकशी करा मी कशी करणार सरकारने तुमच्या माध्यमातून की टी चौकशी करा जसं त्या सुधाकर गुजरांवर ताबडतोब कारवाई करण्याचे तुम्ही हे केले तसे यामध्ये जे काही दोषी असतील देशद्रोही द्रोही आहे जे ते काही ज्या ठिकाणी लग्नाचा समारंभ झाला या देशद्रोह्याचे जर संबंध असतील तर त्यांच्यावर कार्यवाही व्हावी साधी मागणी आहे आणि जर एखादा राज्याचा मंत्री त्या ठिकाणी उपस्थित असेल आणि त्याचा फोटो या ठिकाणी प्रकाशित होत असेल तर आरोप झाल्यानंतर या मंत्र्याने मंत्रिमंडळात राहणं कितपत उचित आहे आरोप झाला फक्त म्हणून अध्यक्ष सभापती महोदय या ठिकाणी तातडीने सरकारने याची चौकशी करावी याच्यावर कार्यवाही व्हावी आता लपून चालणार नाही आणि संरक्षण देऊन चालणार नाही सभापती महोदय या ठिकाणी नाही तर वॉशिंग मशीन आहे स्वच्छ धुवून लोक बाहेर येतील माझी विनंती आहे आपल्याला काढून टाकलेलं आहे आणि कोणाचीच नावं घ्यायची नाही बाब छोटाशी संबंधित असलेल्या या प्रकरणाची एस आय टीच्या माध्यमात चौकशी आता मान्य केलेली आहे खाली तशी या ठिकाणी करावी काय झालं मला सत्य बाहेर यावं मालचा जर खालच पण सत्य बाहेर यावं आणि जनतेला जर समजाव की देशाच रोयांबरोबर बसले कसे बरोबर बसल्या कसे एक मंत्री कसा बसवू शकतो त्या ठिकाणी सगळे पोलीस अधिकारी कसे येऊ हो शकतात यांच्या विरुद्ध काय कार्यवाही होत नाही नुसता आरोप झाल्यामुळे दुसऱ्या कारवाई होते सुधाकर बनगुजरांवर नुसता आरोप केला आणि त्याच्यावर कारवाई आकसापुटी त्याच्यावर एसीबीची कार्यवाही आणि मग या संदर्भाचा प्रत्यक्ष पुरावे हा फोटो आहे या फोटो मध्ये सगळे दिसत आहे हा फोटो चॅनेलवर कोणी दाखवू नका लोक चौकशी चालू आहे तोपर्यंत कसं करता चौकशी मान्य कुठे केली अजून येणार नाही तातडीने चौकशी करावी आणि तोपर्यंत तातडीने राजीनामा द्यावा सभापती मोदय हा अतिशय महत्वाचा विषय आहे एक तर पहिली गोष्ट म्हणजे या सभागृहात मंत्र्यावर आरोप करायचा असेल तर कुठली नोटीस द्यावी लागत नाही या सभागृहात आतापर्यंत मंत्र्यांना राजीनामे द्यावे लागले या सभागृहात आरोप उत्तर द्याला नंतर नंतर उत्तर द्याला झालं की देणार संधी या सभागृहात मंत्र्यांवर आरोप होऊन मुख्यमंत्र्यांवर आरोप होऊन त्यांना राजीनामे द्यावे लागलेले तेव्हा कधी नोटीस दिलेली आहे कधी कोठी नोटीस दिलेली नाही आहे आणि म्हणून महत्वाचा विषय की नोटीस न देता पण आरोप करता येतो आता प्रश्न महत्वाचा असा आहे की जे एकनाथ खडसे यांनी सांगितलं की दाऊदशी संबंधित असलेल्या लग्नामध्ये हे सगळे लोक गेले त्याच्यात पालकमंत्री गेले त्याच्यात आमदार गेले त्याच्यात नगरसेवक गेले जर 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 हे लग्न जर हे लग्न सर्वसाधारण माणसाचं असलं असत आयबीने त्या लग्नावरती लक्ष ठेवलं होतं की हा लग्न कोण कोण येत आहे आणि त्या आयबीच्या सगळ्या निरक्षणावर पोलिसांची चौकशी सुरू झाली सभापती बसवा त्याला पाहिजे तुम्ही मला बोलायला परवानगी दिली आहे काय बोलायचं पोलिसांवरती तुम्ही कारवाई करता जे जे पोलीस लग्नाला गेले जे पोलीस लग्नाला गेले त्या पोलिसांची कारवाई करता मग हे जे मंत्री हे जे नगरसेवक हे जे आमदार हे गेले यांच्यावरती कारवाई नाही नबाब मलिकांचं नाव आता घेत नाही तरी देखील त्यांचा दाऊदशी संबंध होता महिने आतमध्ये ठेवलं आणि जेव्हा त्या बाजूला गेले ताबडतोब त्याला सोडून दिलं म्हणजे सभागृहाच्या सत्ताधारी मंत्र्यांना दाऊदशी संबंध ठेवायचा पुढे अधिकार मिळाला म्हणाला सन्मानाने अनिल तुम्ही आता थांबा था बोलणं तुम्ही बोलायला संधी दिली याचा अर्थ तुम्हाला पाहिजे तसे आरोप करून घ्यायचे असा अर्थ होत नाही अंबादास आम्ही बोला चौकशी मी, मी ही टू एटी नाईन फेटाळलेली आहे आणि त्याच्यावरती सरकार मी निवेदन करायचं की नाही त्याच्यावरती सरकार मी काय तो निर्णय घ्यावा याच्यावरती थांबा आम्हाला जाणवे शेवटचे वक्ते राहतील त्याच्यानंतर तुम्हाला देणारे बोलायला हे प्रश्न तर चालली नाहीये मी फेटाळलेलीच आहे सरकारची चर्चा करायची तयारी की नाही तुम्ही संसदीय कार्यमंत्री म्हणून दहा वेळा उत्तर दिलेले आहेत आणि तुम्ही कारण नसताना त्रास करताय नाही नाही तुम्ही असे काहीतरी तुम्हाला वाटत असेल गोंधळ सरकारची तयारी आहे की नाही सरकारला ना मला विचारणं क्रम प्राप्त आहे दानवे बोला असे मंत्र्यांवरती आरोप नोटीस दिल्याशिवाय करता येत नाही दरेकर दरेकर साहेब दानवे साहेबांचा हो काय मी बोलतोय मला असं वाटतं ज्याच्यावर आरोप करतायत खडसे साहेब आणि अनिल परब साहेब आणि समोरचे काही सन्मान्य सदस्य बाजू कोणाची घेत आहेत हा माझा प्रश्न आहे वर येत असताना ज्या पद्धतीनं एक लग्न दोन हजार सतरा दोन मे मध्ये झालेलं नाशिक मध्ये त्याच्यामध्ये दाऊद इब्राहिम तुमचं म्हणणं ज्यांना देशद्रोही जे आहेत इक्बाल कासकर त्यांचा भाऊ त्यांची पत्नी लुग्णाची सख्खी बहीण जाकीचा साडू याची मुलगी अनम कोकणी म्हणजे सूल आता या लग्नामध्ये लग्न ज्याचा त्याचा खाजगी विषय काही हरकत नाही ज्याने त्यांनी लग्नाचा हा मुद्दा काही सार्वजनिक विषय असायचा काही कारण नाही पण या लग्नामध्ये आयबीचे लोक होते सभापती महोदय आयबीला अटक कर काय पण नाव अधिकाऱ्यांचं सभापती महोदय या लग्नामध्ये काही अधिकारी सहभागी झाले होते त्यांच्यावर कारवाई झालेली आहे काल सभागृहाच्या बाहेर परवाच्या दिवशी शिवसेनेच्या एका पदाधिकाऱ्याचं नाव सदाकर सुधाकर बडगुजोरे नाशिकचे त्यांचा एक फोटो प्रसिद्ध झाला सलीम कुत्ता म्हणून कोण आहे आता खाली तर एक एका पत्रकारांशी बोलताना एका आमदार सांगितलं की सलीम कुत्ता तर मेलेला अठ्याण्णवला त्याचं दवाखान्यात मारला आता खरं खोटं मला याच्यातला माहिती नाही मुंबईच पण आपल्या मंत्रिमंडळातले एक मंत्री आपल्या <coughs> विधानसभेचे काही सदस्य आपल्या <coughs> विधानसभेचे काही सदस्य हे या सगळ्या <coughs> कार्यक्रमाला जातात सोहळ्याला जातात आणि मंत्री हे मंत्री याचा फोटो जेव्हा दिसतो त्याच्या स्पष्टपणे गिरीश महाजनांचं नाव दिसतंय सभापती महोदय गिरीश महाजन या राज्याचे एक जबाबदार मंत्री आहे सभापती महोदय मला थांबू शकत नाही सभापती महोदय सभापती महोदय तुम्हाला त्या नवाब मालिकांचा वसपा काढायचं नवाब मालिकांचा वसपा काढायचा बाप मी एक लोकशाहीवादी व्यक्ती आहे म्हणून संधी दिली उद्धव साहेबांच्या सोबत ऑपरेशन बोला चला शंभी देसाई बोल चला सगळं तुमच्या जे ट्वेटी ची मागणी केलं आडावडा काही करायचा तुम्ही राजकारण करताय कामकाज करायचं नाहीये चला शंभर साहेब बोल सभापती मोदय दारेकर आधी प्रवीण प्रवीण दरेकर बोलाय सभापती मोदय माझा पॉईंट ऑफ प्रोसिजर आहे माझा सभापती मोदय ऑफ प्रोसिजर वर आपल्याकडे परवानगी मागितले सभापती मोदय या ठिकाणी टू एटी नाईन च्या अंतर्गत तुमचं झाले सभापती मोदय त्यांना बोलू या ठिकाणी टू एटी नाईन च्या अंतर्गत काय तुम्ही या ठिकाणी हा कसा होतोय सांगणं काम आहे एकच विषय टू एटी नाईन का चा विरोधी नेते मांडतात तोच विषय भाई भाऊ मानतात तोच विषय त्या ठिकाणी अनिल परब मांडतात अशा पद्धतीने चर्चा करून तो विषय रेकॉर्डवर आणण्याचा यांचा प्रयत्न आहे माझी आपल्याला विनंती आहे अशा प्रकारे कामकाज होत नाही या ठिकाणी मंत्र्याचं नाव घ्यायचं असेल तुम्हाला नोटीस द्यावं लागतं नोटीसही दिला नाही माझा सभापती मोदय आपल्याकडे आग्रह आहे हे काढून टाका अशा पद्धतीची चर्चा होत नाही करा आणि त्याच अनावश्यक चर्चा आहे काढून टाका माननीय सभापती महोदय या ठिकाणी आपण काही सन्मान्य सदस्यांना बोलण्याची संधी दिली त्याला बोलण्याचा पूर्ण अधिकार आहे अजिबात सभापती चर्चा केली नाही घटने तरी तुम्ही गैरसमज वाढवताय समाजामध्ये आणि म्हणून सन्माननीय अनिल परब सन्माननीय अनिल परब तुम्ही कामामध्ये गोंधळ घालता तुम्ही जागेवर जाऊन बसा सन्माननीय भाई जगताप तुम्ही ट्वेटी नाईन वर बोलून परत या ठिकाणी येऊन गोंधळ करताय तुम्ही जागेवर जाऊन बसा सन्माननीय विलास पोतनीस तुम्ही माझ्या आणि सभागृहाच्या मध्ये अडथळा निर्माण करताय तुम्ही जागेवर जाऊन बसा नाही तर तुम्हाला गंभीर परिणाम बघायला लागतील मी सांगते त्याच्यामध्ये ज्या ते नाहीतर मला कडक पाऊल उचलायला लागेल टू एटी नाईन तुम्हाला बोलायला दिली त्याचा तुम्ही गैरफायदा घेत आहात आणि ऐकत नाही आहात त्याच्यामध्ये जे आहे ते आणि सभापतींच्या संदर्भातला तुम्ही फेटाळण्याचा निर्णय घेते कुठल्याही मंत्र्याचं किंवा व्यक्तीचं नाव मी या ठिकाणी रेकॉर्डवर ठेवणार नाहीये आणि विधानसभेत ही चर्चा झालेली असल्यामुळे हा विधानसभेचा विषय असल्यामुळे या संदर्भामध्ये मी आपली तुळे फेटाळत आहे आणि तरी तुम्ही राजकीय भांडवल करतात तर मी दहा मिनिटासाठी कामकाज थांबवते